सूर्यवंशम चित्रपटातील अभिनेत्री सौंदर्याच्या मृत्यू प्रकरणी अभिनेते मोहन बाबू यांच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. चिट्टिलू नावाच्या व्यक्तीनं मोहन बाबूंवर हा आरोप केलाय. मालमत्तेच्या वादातून सौंदर्याची हत्या केल्याचा आरोप त्यांनी केलाय. गायक सोनू निगम यानं आयफावर मोठा आरोप केलाय. राजस्थानच्या नोकरशाहीमुळे सर्वोत्कृष्ट पुरुष पार्श्वगायकाचं नामांकन मिळालं नाही असं त्यानं त्याच्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये म्हटलंय. यापूर्वी देखील सोनूनं राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांचं नाव न घेता टीका केलेली होती. अभिनेत्री नोरा फतेहीनं तिच्या गाण्यांबाबत एक मोठा खुलासा केलाय. पुढच्या चित्रपटाचं आश्वासन देऊन अनेक दिग्दर्शकांनी मोफत गाणी शूट करून घेतल्याचं नोरा हिनं म्हटलं. गाणी शूट झाल्यानंतर दिग्दर्शक गायब होतात असंही तिनं स्पष्ट केलंय. अभिनेत्री करीना कपूर हिनं चित्रपटामध्ये इंटिमेट सीन्स न करण्याचं कारण सांगितलंय. पडद्यावर या गोष्टी करणं आवश्यक वाटत नाहीत असं करीना हिनं म्हटलं. तसंच भारतात पाश्चिमात्य देशांइतकं खुले विचार नाहीत असं सुद्धा करीना हिनं म्हटलंय.